श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्यात सुरू झालेला आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रताची मांडणी करून अगदी मनोभावे पूजा केली जाते. पण ह्या पूजेप्रमाणेच या व्रताचं उद्यापन करण्याचा देखील एक विधी आहे. जर हे मार्गशीर्ष व्रत गुरुवारचं व्रत केलं असेल तर त्याचं उद्यापन करणंही तेवढंच महत्त्वाचं आहे, नाहीतर हे व्रत जे आहे ते पूर्ण होणार नाही. जर का तुम्ही पण या व्रताचे योग्य पद्धतीनं उद्यापन केलं तर त्याचं तुम्हाला पूर्ण फळ मिळेल. तर आजच्या या व्हिडिओत याचीच माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन कधी व कसं करावं, तर त्याचबरोबर मासिक धर्म आला, सुतक आलं तर काय करावं, याच्याविषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर अठरा डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील बघा आपला चौथा गुरुवार आहे. ह्या दिवशीच आपल्याला उद्यापन करायचं का? कारण शेवटचा गुरुवार म्हणजे चौथा गुरुवार आहे. शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे, मग उद्यापन कधी करावं? त्याचप्रमाणे शेवटच्या गुरुवारी कोणाला जर का बाहेर गावी जायचं असेल, काही अडचण असेल, मग अशा वेळेस त्यांना शेवटच्या गुरुवारी उद्यापन करता आलं नाही तर मग तुम्ही उद्यापन कधी करावं? काहींना सुतक असेल, काहींना मासिक अडचण असेल, तर मग अशा वेळेस त्यांनी उद्यापन कसं करावं? त्याचप्रमाणे आपण मार्गशीर्ष महिन्यात चारही गुरुवार उपवास करत असतो, पूजा मांडणी, व्रत संपूर्ण करत असतो, उद्यापन करत असतो. मग मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या उद्यापनाच्या गुरुवारी आपण दुसऱ्याच्या घरी उपवास सोडला सोडावा का? त्याचप्रमाणे आपल्याला कुमारिका सुवासिनी भेटल्या नाही तर मग काय करावं? तसेच देवीला नैवेद्य काय दाखवायचा, अशी बरीचशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत तुम सांगणार आहे. तर बघा, बऱ्याच महिलांना प्रश्न पडतो की आमचा एक गुरुवार मासिक धर्मात गेला आहे, एक गुरुवार आम्ही बाहेर गावी होतो, मग आम्ही अजून किती गुरुवार करायचे? तर ही संपूर्ण माहिती बघा शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा, संपूर्ण तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्कीच मिळतील. बघा, दोन हजार पंचवीसमध्ये एकूण चार गुरुवार आपल्याला पूजेसाठी मिळाले आहे. आता प्रत्येक महिले महिलेला अडचणींमध्ये बघा एखादा गुरुवार जात असतो किंवा एखाद्या गुरुवारी एखाद्या महिलेला बाहेरगावी जावं लागत असेल आणि त्यामुळे तिला पूजा मांडणी करता आली नाही, परंतु तुम्ही उपवास करू शकता. त्या दिवशी तुम्ही फक्त उपवास करायचा आहे आणि जरी तुम्हाला पूजा मांडणी करता आली नाही तरी तो गुरुवार तुम्हाला काउंट करायचा आहे. आपण त्या दिवशी पूजा मांडणी जरी केली नाही तरी रोज केलेलं असतं. आता एखाद्या महिलेचा एखादा गुरुवार हा अडचणीमध्ये जातो, मग अशा वेळेस तुमचा जर का बघा मधला गुरुवार अडचणीत गेला असेल तरी देखील आपल्याला ह्या गुरुवारचं उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्याच गुरुवारी करायचं आहे.
त्यानंतर बघा, मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी आपण ह्या व्रताला सुरुवात करत असतो आणि मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्याच गुरुवारी आपण त्याचं या व्रत व्रताचं उद्यापन देखील करायचं आहे. आता दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला गुरुवार व्रताचं उद्यापन कधी करायचं आपण ते पाहूयात. तर बघा, बऱ्याच जणांना असा प्रश्न आहे की शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे, मग उद्यापन कधी करावं? तर बघा, यावर्षी डिसेंबर महिन्यातील चौथा गुरुवार हा अठरा तारखेला आहे. अठरा डिसेंबरला चौथा गुरुवार असणार आहे आणि याच दिवशी आपल्याला मार्गशीर्ष गुरु गुरुवारचं व्रताचं उद्यापन देखील करायचं आहे. आता अमावस्या तिथी ही शुक्रवारी पहाटे लागत आहे. बघा, अठरा तारखेला अमावस्या प्रारंभ दिलेला आहे, परंतु तो उत्तर रात्री म्हणजे एकदम मध्यरात्री चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी म्हणजे शुक्रवारच्या पहाटे अमावस्या लागत आहे आणि त्यामुळे ही अमावस्या शुक्रवारी एकोणीस तारखेला धरली जाणार आहे आणि वीस तारखेला ही अमावस्या सकाळी सात वाजून बारा मिनिटांनी समाप्त होणार आहे. अशा वेळेस आपण बिनधास्त या मार्गशीर्ष महिन्यातील चौथ्या गुरुवारी आपण हे उद्यापन करू शकतो. तर आता उद्यापन कसं करायचं? तर उद्यापन अगदी साध्या सोप्या पद्धतीनं करायचं आहे. देवाला फक्त आपला बघा भक्तीचा तो भुकेला असतो. अगदी सा बघा साध्या सोप्या पद्धतीने जरी उद्यापन केलं तरी देखील माता लक्ष्मी ही प्रसन्न होणार आहे. ज्याप्रमाणे मागच्या तीनही गुरुवारी आपण माता लक्ष्मीची अगदी मनोभावे पूजा केलेली आहे, तर या दिव बघा या दिवशी पण आप म्हणजे शेवटच्या गुरुवारी सुद्धा आपल्याला त्याचप्रमाणे पूजा करायची आहे. पूजा मांडणी करायची आहे, कथा वाचायची आहे, आरती करायची, सायंकाळी आपण त्याचं उद्यापन करायचं आहे. उद्यापन हे शक्यतो सायंकाळीच केलं जातं, तिन्ही सांजेच्या वेळी म्हणजेच माता लक्ष्मी येण्याची जी वेळ असते त्यावेळी आपल्याला उद्यापन करायचं आहे. आता उद्यापनासाठी म्हणजे गुरुवारी पुरणपोळीचा किंवा गोडाधोडाचा नैवेद्य तो देवीला दाखवून मगच तुम्ही अन्नग्रहण करायचं आहे. आणि तुम्हाला सुवासिनींना जर जेवायला बोलवायचं असेल तर तुम्ही त्यांना जेवणासाठी देखील बोलावू शकता. जेवायला बोलवायचं बोलवलंच पाहिजे असं अजिबात नाही. त्याचबरोबर उद्यापनासाठी तुम्ही पाच, सात, नऊ, अकरा सुवासिनी किंवा कुमारिका बोलावू शकता. उद्यापनासाठी आलेल्या स्त्रियांना किंवा कुमारिकांना देवी स्वरूप समजून त्यांचं स्वागत करायचं आहे, आदर करायचा आहे. सर्वात आधी आलेल्या स्त्रियांना बसण्यासाठी आसन द्यायचं आहे. त्या सुवासिनींना आपण देवीचं रूप मानून आपण त्यांची पूजा करायची आहे. त्यांचे पाय स्वच्छ पाण्याने धुवायचे किंवा नाही धुतले तरीही चालू शकतं. शेवटी भावना ही महत्त्वाची असते. त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे, हातावरती एक एक फळ द्यायचं आहे. तुम्ही कोणतंही फळ देऊ शकता, केळी, सीताफळ, सफरचंद, अगदी काही डाळिंब काहीही दिलं, कोणतंही फळ दिला तरी चालणार आहे. त्यानंतर व्रतकथेचं पुस्तक, एक एक प्रत आपल्याला त्यांना द्यायची आहे. त्यावरती तुम्ही एक एक फूल ठेवू शकता. गजरा, वेणी, गुलाबाचं फूल, शेवंतीची वेणी अगदी ते देऊ शकता. पान सुपारी द्यायची आहे. त्याचबरोबर तुमची इच्छा असेल तर तुम्ही त्यांना एखादी भेटवस्तू पण देऊ शकता. त्याचबरोबर केशरयुक्त दूध देऊ शकता. छोट्याशा पेपर कपमध्ये तुम्ही बघा, तुम्ही आलेल्या स्त्रियांना थोडंसं दूध दिलं ना तरीही चालू शकतं किंवा जेवणासाठी देखील तुम्ही बोलावू शकता. यथाशक्ती तुम्हाला जे शक्य होईल ते करायचं आहे. त्यानंतर त्यांना नमस्कार करायचा आहे. या दिवशी शेवटचा गुरुवार आहे. आपल्या घरी उद्यापनासाठी काही स्त्रिया येतात, आपणही त्यांच्या घरी जातो. यामुळे छान असं तयार व्हायचं आहे, साडी नेसायची आहे. उद्यापनासाठी आलेल्या स्त्रियांची तुम्ही ओटी पण भरू शकता खणा नारळाने. त्याचबरोबर वाण म्हणून तुम्ही एखादी त्यांना भेटवस्तू देऊ शकता. आपण आपल्या इच्छेनुसार काही ना काहीतरी दे होईल तेवढं देण्याचा प्रयत्न करा. मात्र या दिवशी तुम्हाला जे जे करणं शक्य आहे ते ते अगदी आनंदाने करण्याचा प्रयत्न करा. काही स्त्रियांना उद्यापनासाठी पाच, सात, नऊ, अकरा सुवासिनी किंवा कुमारिका मिळत नाही, तर त्यांनी एक जरी कुमारिका किंवा एक जरी सुवासिनी बोलावून त्यांचा जरी मानपान केला ना, त्यांना हळदी कुंकू, फळ, व्रताचं पुस्तक, कोणतीही भेटवस्तू एखादी दिली ना तरी देखील चालू शकतं. तरीही तुमच्या या व्रताचं उद्यापन होऊ शकतं. पण नाहीच मिळालं बघा सुवासिनी किंवा कुमारिका, तर तुम्ही तुमच्या मुलीला देखील हळदी कुंकू लावून तिथला देवीचं स्वरूप मानून तिचा मानपान करू शकता. त्याचबरोबर शक्य झालं तर आपल्याला या दिवशी ब्राह्मणाला शिदा, वस्त्र, दक्षिणा देऊन त्याला नमस्कार करायचा आहे. अशा प्रकारे उद्यापन केलं तरी परत दुसऱ्या शुक्रवारी, दुसऱ्या दिवशी शुक्रवारी आपल्याला सकाळी लवकर लवकर उठून स्वच्छ आंघोळ करायची. देवीला हळद कुंकू वाहून दूध साखरेचा किंवा कोणताही गोडाधोडाचा नैवेद्य दाखवून देवीची आरती करायची. आणि आपल्या हातून कळत न कळत जर काही चूक झाली असेल तर क्षमा याचना, क्षमा प्रार्थना करायची आहे. तुझे वास्तव्य आणि कृपादृष्टी आमच्या घरात सदैव असू दे अशी अगदी मनोभावे देवीला प्रार्थना करायची. या दिवशी एखाद्या स्त्रीला अडचण आली असेल, मासिक धर्म आला असेल तर तिने उपवास मात्र त्यांनी स्वतःच करायचा आहे आणि पूजा ही घरातील दुसऱ्या कोणाकडूनही मांडून घ्यायची आहे, कथा ऐकायची आहे. आपण आणि बघा आलेल्या सुवासिनींना फक्त हळदी कुंकू आणि एक फळ जरी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तींना व्यक्तीला त्यांना द्यायला सांगितलं तरी देखील चालू शकतं. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता. शेवटी आपली भावना ही फार महत्त्वाची आहे.
तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा योग्य पद्धतीने उद्यापन केलं तरी देखील चालणार आहे. त्याचबरोबर ज्यांना मासिक धर्म व्यतिरिक्त इतर अडचण असेल, तर सुतक असेल, विटाळ असेल किंवा इतर काही अडचणी असतील तर त्यांना जर का शेवटच्या गुरुवारी उद्यापन करता आलं नाही तर काही हरकत नाही, तुम्ही त्याच्या पुढच्या येणाऱ्या गुरुवारी हे उद्यापन करू शकता. जरी पुढचा पौष महिना लागत असला तरी देखील तुम्ही पौष महिन्यातील गुरुवारी तुमच्या या व्रताचं उद्यापन तुम्ही करू शकता. आता ज्यांच्या मध्येच एखादा गुरुवार राहिलेला असतील, मग पहिला असू द्या, दुसरा, तिसरा, कुठलाही तुम्हाला बघा, तर तुम्हाला जास्तीचे गुरुवार करण्याची गरज नाही. तुम्ही देखील चौथ्या गुरुवारी म्हणजेच अठरा डिसेंबरलाच तुमच्या या मार्गशीर्ष व्रताचं उद्यापन तुम्हाला करायचं आहे. परंतु अठरा डिसेंबरला म्हणजे शे म्हणजे शेवटच्या गुरुवारी जर का कोणाला अडचण आली, मासिक धर्म असेल तरच त्यांनी घरातील शेवटच्या गुरुवारी कोणी करणार नसेल तर त्यांनी त्याच्या येणाऱ्या पुढच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन करायचं आहे. आता काहींना असं होतं की मासिक अडचण नाही, सुतक नाही, विटाळ नाही, परंतु शेवटच्या गुरुवारी आम्हाला बाहेर जायचं आहे, काही इमर्जन्सी आहे, मग अशा वेळेस तुम्ही त्या गुरुवारी उपवास करा. तुम्ही तो प गुरुवार कोणत्याही कोणाच्याही इथे सोडू नका. तुम्ही तुमच्या घरी येऊन उपवास सोडला तरी चालेल. पूजा मांडणी करता आली नाही, उद्यापन करता नाही आलं तरी त्याच्या पुढच्या गुरुवारी पुन्हा उपवास पकडा, पूजा मांडणी करा, कहाणी वाचा, नैवेद्य दाखवून उद्यापन करा. आपल्याला जर का कोणी सुवासिनी म्हणून जेवायला बोलवलं असेल तर आपण बिनधास्त कुठलाही विचार न करता जायचं आहे, कारण ती लेडीज, ती महिला आपल्याला लक्ष्मी स्वरूप मानून आपल्याला भोजन देत असते, त्यामुळे आपण हे भोजन करायचं आहे. आपला उपवास असला तर आपला उपवास जरी त्यांच्या घरी सोडला जात असला तरी देखील आपल्याला लक्ष्मी स्वरूप म्हणून बघा जेवायला बोलवत असल्यामुळे आपण त्यांच्या घरी जाऊन जेवण करू शकतो. परंतु तुम्ही हा उपवास इतर कोणाच्या ठिकाणी म्हणजेच लग्नाच्या ठिकाणी, कार्यक्रमाच्या ठिकाणी चुकूनही तुम्हाला हा उपवास सोडायचा नाही. किंवा आपल्या घरी दोन घास खाऊन उपवास सोडून तुम्ही दुसऱ्याच्या घरी सवाष्ण म्हणून जाऊ शकता आणि सवाष्ण जेवायला गेल्यावरती परान्नाचा कोणताही दोष लागत नाही. मात्र जर उद्यापनाच्या दिवशी उद्यापन करणं शक्य नसेल तर मात्र तुम्हाला तुमचा उपवास कोणाच्याही घरी सोडायचा नाही. तो उपवास तुम्ही तुमच्याच घरी सोडायचा आहे, कारण आपण एवढ्या भक्तिभावानं चार गुरुवार पूजा करत असतो, उपवास करत असतो, व्रत करतो, त्यामुळे आपण हा उपवास आपल्याच घरी सोडायचा आहे. एक गोष्ट सांगायची राहून गेली की तुमच्या घरात जर उद्यापन असेल तर तुमच्या घरातलं उद्यापन संपूर्ण बघा तुम्ही ते करून घ्या सगळं आणि नंतर कोणाच्या तरी घरी जेवायला जर बोलवलं तर जा, कारण तुम्ही त्यांच्या घरात लक्ष्मी स्वरूप जे आहे ते लक्ष्मी स्वरूप म्हणून जाणार आहात हे लक्षात ठेवा.
आता काहींना जर सुतक पडलं असेल तर बघा, सुतक हे दहा ते तेरा दिवसाचं असतं, दहा दिवसाचं, तेरा दिवसाचं, चौदा दिवसाचं सुतक असतं. मग अशा वेळेस तुमचे दोन गुरुवार हे जाऊ शकतात सुतकामध्ये. मग त्यामुळे तुमचे दोन गुरुवार झाल्यानंतर तुम्ही येणाऱ्या गुरुवारी म्हणजेच पौष महिन्यातील तुम्ही तुमच्या या व्रताचं उद्यापन करू शकता. मग तोपर्यंत तुम्हाला प्रत्येक गुरुवारी उपवास धरावा लागणार आहे, गुरुवारची पोथी वाचायची आहे. तो परंतु बघा, जोपर्यंत उद्यापन होत नाही तोपर्यंत तुम्हाला उपवास मात्र करायचाच आहे. तसेच बघा, आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुलदेवीचं जाऊ जाऊन येतो, कुलदेवीला जाऊन येतो आणि मग त्या कुलदेवीची सवाष्ण घालायची असते. मग तुम्हाला वाटू शकतं की मी शेवटच्या गुरुवारी मार्गशीर्ष गुरुवारचं सवाष्ण व कुलदेवीच्या सवाष्ण एकत्र घालू शकते का? तर बघा, घालू शकता, पण शेवटच्या गुरुवारी घालू शकता, पण त्या वेगवेगळ्या घालाव्या. म्हणजे शेवटच्या गुरुवारच्या मार्गशीर्ष लक्ष्मीचं सवाष्ण वेगळ्या घाला आणि त्या अगोदर किंवा नंतर त्याच दिवशी कुलदेवीच्या नावानं वेगळ्या सवाष्ण घाला किंवा एकाच वेळेस वेगवेगळ्या रूममध्ये देखील तुम्ही असे सवाष्ण घालू शकता. अशा पद्धतीने तुम्ही सवा सवाष्ण घालू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर लाईक शेअर जरूर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.